अरे अरे चल घे.
पोलिसाला जरा मागे या.
कॅमेरा इकडे फिरवा ना जरा, इकडे फिरवा.
हो, पोलिसाला मागे या जरा.
इकडे काय करायचं?
साहेब जरा मागे या, मागे या.
अरे तो एक बाहेर आहे ना, दोन दोन आहे तिकडे.
अरे तरी मारा ना यार इकडे.
काय मारा ना.
अरे यार काय तुम्ही यार कशाला?
हो जरा टोपी टोपी.
वायर जात नाही माझी तिकडे.
हो फोटोग्राफर थोडं मागे या.
ए ए ए फोटोग्राफर.
हो पोलिसाला जरा मागे या, मागे हो.
सचिन दा कॅमेरा खाली करा थोडं.
हो फोटोग्राफर थोडं मागे या.
ए ए मोबाईल ए
आपण पाहू शकतो उद्धव ठाकरे हे या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि त्यांच्यासोबत रश्मी ठाकरे, आदित्य ठाकरे हे सुद्धा अ, अभिषेक घोसाळकर यांच्या कुटुंबियांचं सांत्वन करण्यासाठी त्यांच्या अ, औदुंबर या बिल्डिंगमध्ये त्यांच्या निवासस्थानी दाखल झालेले आहेत. आणि आता थोड्याच वेळामध्ये अभिषेक घोसाळकर यांचं पार्थिव हे या ठिकाणी अ, अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात येणार आहे. त्यानंतर अ, दुपारी साधारणतः तीन ते चार वा- वाजेच्या आसपास अ, अभिषेक घोसाळकर यांना यांचा अंत्यविधी होण्याची शक्यता सुद्धा वर्तवण्यात येते. बाहेर आपण पाहू शकतो मोठ्या प्रमाणावरती शिवसैनिक जमा झालेले आहेत आणि शिवसैनिकां शिवसैनिक हे शोकसागरामध्ये बुडाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. अभिषेक घोसाळकर यांच्यावरती काल झालेल्या हल्ल्यानंतर अ, कालपासूनच मोठ्या प्रमाणावरती शिवसैनिकांची आणि कार्यकर्त्यांची त्यांच्या निवासस्थानी रेघ लागली होती. आता सुद्धा अनेक कार्यकर्ते सध्या आपण पाहू शकतो या ठिकाणी बाहेर जमा झालेले आहेत आणि उद्धव ठाकरे सुद्धा या ठिकाणी औदुंबर या निवासस्थानी अभिषेक घोसाळकर यांच्या अंत्यदर्शनासाठी दाखल झालेले आहेत. उद्धव ठाकरे यांनी अंत्यदर्शन घेतल्यानंतर कुटुंबाचं सांत्वन केल्यानंतर या ठिकाणी अ, अभिषेक घोसाळकर यांचं पार्थिव हे अंतिम दर्शनासाठी ठेवण्यात येईल आणि त्यानंतर दुपारी साधारणतः तीन ते चारच्या दरम्यान अभिषेक घोसाळकर यांच्यावरती अंत अंत्यविधी करण्यात येणार आहे. त्यांच्या अंत्यदर्शनासाठी आपण या ठिकाणी पाहू शकतो अ, समोर जी जो अंतिम अंत्यदर्शनाचा जो रथ आहे तो सुद्धा या ठिकाणी सजवण्यात आल्याचं सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीत आता उद्धव ठाकरे अ, त्यांच्या कुटुंबियांचं सांत्वन करण्यासाठी त्यांच्या निवासस्थानी गेलेले आहेत. थोड्याच वेळामध्ये त्यांचं अभिषेक घोसाळकर यांचं पार्थिव हे या ठिकाणी आपण पाहू शकतो की या ठिकाणी हे अंतिम दर्शनासाठी ठेवण्यात येणार आहे. महाराष्ट्र टाइम्ससाठी भरत मोहोळकर, दहिसर, मुंबई.